मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत सोलापूर मुंबई विमानसेवेचं उद्घाटन आज मंगळवारी मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमात मंचावरील काही घडामोडींनी उपस्थितांचं आणि राजकीय वर्तुळातील अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. कार्यक्रमादरम्यान भाजप नेत्यांमध्ये झालेल्या खुसपट चर्चा आणि हालचालींमुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. कार्यक्रमाच्या वेळी पालकमंत्री जयकुमार गोरे हे भाषणासाठी उभे असताना आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी एका कागदावर काही लिहून तो पेपर थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याजवळ नेला. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानात काहीसे कुजबुजत सांगितलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनीही गंभीरतेने ते ऐकत त्यावर प्रतिसाद दिला. त्यांच्या हावभावावरून त्यांनी कल्याणशेट्टी यांना संबंधित बाबीवर कार्यवाही करण्याचे संकेत दिल्याचं स्पष्ट दिसून आलं. यानंतर केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ भाषणासाठी उभे असतानाच आमदार विजयकुमार देशमुख हे मुख्यमंत्र्यांच्या शेजारी येऊन बसले. त्यांनी देखील मुख्यमंत्र्यांच्या कानात काही सांगितले. त्याच दरम्यान मुख्यमंत्र्यांना एक फोन आला. फोनवरून संभाषण झाल्यानंतर त्यांनी देशमुख यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतलं. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख हे नाराज असल्याच्या चर्चा सध्या सुरू असून त्यांनी मुख्यमंत्र्यांशी केलेली चर्चा याच संदर्भात असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही. फडणवीस कल्याणशेट्टी आणि फडणवीस देशमुख यांच्यात नक्की काय चर्चा झाली असावी? तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.